हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल अळीव खीरची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आतापर्यंतच्या बघितलेल्या खीरच्या रेसिपीपैकी अळीव खीरची रेसिपी अगदी सोपी, पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. बघा, त्यासाठी आपण एका वाटीमध्ये 2 चमचे अळीव घेतलेले आहे. त्यामध्ये आपण आवश्यक तेवढं पाणी टाकून 1.5 तासासाठी आपण भिजत घालणार आहे. तुम्ही असे अळीवची खीर भाजून मस्तपैकी करू शकता, पण काय होतं माहिती आहे का, अळीवला थोडासा कडसरपणा येतो, तर कडसरपणा घालवण्यासाठी आपण अळीव 1.5 तासासाठी भिजत घालणार आहे. अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. बघा, छान आपले अळीव मस्त मिक्स झालेले आहे, भिजलेले आहे. बघा, आता काय करणार आहे माहिती आहे का, आपण खीरसाठी लागणारे सर्व तयारी करून घेणार आहे. आणि एका भांड्यामध्ये आपण एक मोठा कप घेतलेला आहे, मी 1 कप दूध घेणार आहे, सायसकट घेतलेला आहे आणि गॅसवर आपण साईडला गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे आटवायला ठेवणार आहे. आपण अळीच्या खीरमध्ये गुळाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर गूळ आणि दूध एकत्र करून दूध फाटण्याची भीती असेल तर तुम्ही या पद्धतीने खीर नक्की करून बघा. आता एका पॅनमध्ये घेतला आहे आपण 1.5 चमचा तूप, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. बघा, मी बदाम, काजू आणि मनुका घेतलेले आहे आणि त्याला छानपैकी भाजून घेतलेले आहे आणि सुकं खोबरं पण मी खीरमध्ये टाकणार आहे. आता एका प्लेटमध्ये मी ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहे. आता उरलेल्या तुपामध्ये मी 1.5 चमचा रवा घेणार आहे. आपली खीर जास्त पौष्टिक, चविष्ट आणि चवदार बनवण्यासाठी मस्तपैकी मी रवा भाजून घेणार आहे खमंग असं. बघा, म्हणजे आपली खीर जी आहे ते आपल्याला बिलकुल कडसड वगैरे लागणार नाही. दूध पण साईडला साईडला मस्तपैकी आपण बघणार आहे, आटवून घेणार आहे. आता रव्यामध्ये आपण जे भिजलेली अळी होते ते घालणार आहे आणि त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे आणि मस्तपैकी आपण अळीव शिजवून घेणार आहे. अळीवचा जे दाना दाना वेगवेगळा दिसला की समजायचं आपलं अळीव छान शिजला गेलेला आहे. मी तुम्हाला पुढं दाखवते कशा पद्धतीने आपण अळीव शिजले का नाही हे समजायचं आहे. बघा, आता मी कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे बघा आपल्याला. आणि साईडला आपण दूध पण बघायचं आहे, दूधला आपल्याला कंटिन्युअसली हलवायचं आहे. बघा, तुम्हाला दिसत आहे दाना दाना वेगवेगळा आणि रवा पण छान शिजलेला आहे. आता त्या स्टेजला टाकणार आहे आपण 1 वाटी गूळ. तर गूळचीच टेस्ट आहे ते आपण आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचे आहे. बघा, कमी जास्त जसं पाहिजे तसं टाकायचं आहे. मस्त मिक्स करायचा, छान शिजवून घ्यायचा आहे. बघा, छान शिजलेलं आहे आपलं गूळ, रवा आणि अळीव. तर आपण टाकणार आहे ड्रायफ्रूट्स, सोबतच मी सुकं खोबरं टाकलेलं आहे, विलायची पूड टाकायची आहे. त्याला मस्त मिक्स करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने छान शिजलेलं आहे. साईडला दूध पण छान आटलेलं आहे आपल्याला. आता आपण या स्टेजला दूध यामध्ये मिक्स करणार आहे आणि थोडंसं आपण दूध गरम करणार आहे, म्हणजे आपल्याला जे गुळामध्ये दूध टाकून फाटण्याची जी भीती असते ती राहणार नाही आणि मस्तपैकी छान टेस्टी अशी आपली खीर रेडी होईल. छान असं घट्टपणा आलेला आहे. मी तुम्हाला समोर दाखवते आपली खीर किती छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. बघा, छान आपली खीर तयार झालेली आहे. बघा, किती छान अशी मस्त घट्ट घट्ट खीर तयार झालेली आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.